राम राम मित्रांनो, कसे आहात सगळे? बरेच ना? मी AMOL KOLEKAR Patil. Narendra Modi three point zero already काम सुरू झालं त्यांचं. काल शपथविधी झाला त्यांचा, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. पण काल जी घटना घडलेली ते आता narendra modi त्यांच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये म्हणा किंवा येणाऱ्या आठवड्यामध्ये किंवा येणाऱ्या ह्या महिन्यामध्ये त्या गोष्टीवरती कशा प्रकारे रिॲक्ट होतात ते पूर्ण देशाचं लक्ष लागलं त्या गोष्टीकडे. तुम्हाला माहिती असेल की narendra modi ज्या वेळेला शपथ घेत होते दिल्लीमध्ये काल सात वाजून साडेसातच्या वगैरे दरम्यान, त्यावेळेला जम्मूमध्ये एका गावामध्ये आपल्या वैष्णवी देवीला जाणाऱ्या भक्तांवरती आतंकवाद्यांकडून अंधाधुंद गोळीबार झाला. त्या गोळीबारामध्ये बस चालकाकडून बसचं नियंत्रण सुटलं आणि बस दरीमध्ये कोसळली खाली आणि त्याच्यामध्ये दहा ते बारा लोकांचा मृत्यू झाल्याची बातमी येते आणि बाकी तीस पस्तीस जण जखमी झालेत. narendra modi शपथविधी घ्यायची वेळ म्हणजे narendra modi ज्या वेळेला शपथविधी घेत होते आणि त्याच वेळेला ही घटना घडली. मला काय वाटतं माहिती आहे का, येणाऱ्या काळामध्ये ही पाकिस्तानचा पाकिस्तानकडून झालेली शेवटची चूक असू शकते. कारण आता narendra modi तिसऱ्या वेळेला ज्या वेळेला पंतप्रधान झालेत त्यावेळेला ते तिसऱ्या वेळेला अशा प्रकारे सबक शिकवतील असं माझं तर एक माझं माझी इच्छा किंवा मला असं वाटतंय की जेणेकरून पाकिस्तान पुन्हा अशी गलती करणार नाही. कालच पाकिस्तान भारताची वर्ल्ड कप पुन्हा होता, तर वर्ल्ड कप सॉरी मॅच होती, तर त्याच्यानंतर भारताचा जसा ज्या पद्धतीनं विजय झाला आणि narendra मोदींनी शपथ घेतल्यानंतर विरोधी विरोधी लोक जर बर्नोल बर्नोलवरती बसले तर पण पाकिस्तान देखील त्याला देखील काल खूप त्रास झाला, कारण शपथविधीला भारताचे सगळे आजूबाजूचे मित्र प देश होते, शेजारी देश, त्या सगळ्या देशांचे पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, यांना सगळ्यांना बोलवलं होतं. पण भिकारी पाकिस्तानला अजिबात कुणी बोलवलं नव्हतं ना त्यांना कुणी भीक घातली होती. त्या गोष्टीमुळे आतंकवाद्यांनी डिस्टर्ब कसं करता येईल हा कार्यक्रम म्हणा किंवा आता narendra modi जेव्हा पंतप्रधान झालेत त्यावेळेला त्यांचं स्वप्न आहे की भारताला तिसरी इकॉनॉमी बनवायचं, अर्थव्यवस्थेमध्ये भारत जगातील तिसऱ्या नंबरचा देश बनवायचा, त्यांचे स्वप्न आहेत. त्यासाठी इन्व्हेस्टमेंट गरजेचं आहे आणि जेवढं गव्हर्नमेंट मजबूत असेल तेवढी इन्व्हेस्टमेंट जास्त येते, फॉरेन फंडिंग म्हणा किंवा फॉरेन इन्व्हेस्टमेंट. तर देशाला अस्थिर करायचं किंवा देशामध्ये असं भिकारसारख्या चाळे करून काय देशाला कसं डिस्टर्ब करता येईल जेणेकरून इन्व्हेस्टमेंट येणारे त्या लोकंसुद्धा विचार करतील की अरे यार इकडे खूप साऱ्या आधीच गोष्टी स्टेबल नाही आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा घेण्यासाठी किंवा ह्या सगळ्या गोष्टींसाठी narendra modi हे करतायत, प्रयत्न तर करत आहेत, पण आतंकवाद्यांकडून अशा प्रकारचं हल्ले केले जात आहेत. त्यामुळे दहा लोकांचा आपल्या मृत्यू झालेला आहे. आणि आता तुम्ही स्वतः विचार करा की narendra मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली, तुम्हाला narendra मोदींकडून कुठली कारवाई अपेक्षित आहे? मला तर असे समजलं आहे की काल रात्रीपासूनच अजित डोभाल हे ॲक्टिव्ह झालेले आहेत, कारण एन एस ए आहेत ते नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर, पाठीमागच्या सरकारमध्ये ते होते, ह्याही सरकारमध्ये तेच असतील, श-, कारण ते शपथविधीमध्ये काल दोन तीन वेळा दिसले. पण जशी ही बातमी लागली की आतंकवाद्यांनी हल्ला केला आहे, त्याच्यानंतर ते कधी त्याच्यानंतर पुढे शपथविधीमध्ये ते दिसले नाही जास्त. मला वाटतं ते ॲक्टिव्ह झाले आणि आता ते काय कारवाई करतील किंवा कशा प्रकारची कारवाई अपेक्षित आहे हे तुम्हाला कमेंट करून सांगा. माझं अशी इच्छा आहे की फुल अँड फायनल जे काय आता एकदाच असावं, कारण सारखं दरवेळेला आपल्या सामान्य जनतेला किंवा आपल्या आर्मीच्या लोकांना तिथं मरावं लागते. त्यापेक्षा तो एकदा असा विषय मिटवून टाकावा जेणेकरून पुढचे पन्नास वर्ष शंभर वर्ष तो विषय परत निघणार नाही. अशी कुठली कारवाई करायला पाहिजे तुम्हाला वाटतं, तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.